पंतप्रधान हे मौत के सौदागर, वाढदिवस झुटा पंतप्रधान डे नावानं साजरा, गाजर वाटप, प्रवक्ते संतोष पाटील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस कमिटी समोर सांगली या ठिकाणी हजारो नागरिकांना गाजर वाटप करून व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावानं पंतप्रधान झुटा डे साजरा करून प्रवक्ते संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली केक कापण्यात आला. यावेळेला प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की 10 ते 12 वर्षाखाली काँग्रेस पक्षाच्या नेत्या आदरणीय खासदार सोनियाजी गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मौत का सौदागर आहेत असं वक्तव्य केलं होतं, परंतु ते त्या काळामध्ये लोकांमध्ये एवढं विशेष वाटलं नाही. परंतु गेल्या 10 ते 11 वर्षापर्यंत जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत त्यांच्या कार्यालयामध्ये भारतीय नागरिकांना काही घटनेसमोर जावं लागलं, यावरून हे सिद्ध झालंय की ते खरोखरच पंतप्रधान मौत का सौदागर आहेत असे आता जनतेला पक्की खात्री पटली आहे. पुढे पाटील म्हणाले की गोध्रा हत्याकांड घडवले, यामध्येही गुजरातमधील व्यापाऱ्यांच्या व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या घरातील माळी, बागकाम करणारे शिपाई, ड्रायव्हर, क्लर्क, ऑफिस बॉय, कामगार या सर्व हिंदूंना एकत्र घालून गोध्रा रेल्वे स्टेशनवर 2 डब्यांना यांनीच आग लावून हत्याकांड घडवून आणलं. तसेच पुलवामा हल्ला घडवून हिंदू सैनिकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात बनावट पुलवामा हल्ला घडवून त्या ठिकाणी भारतीय सैनिकांना मारण्यात आले. तसेच सिंदूर ऑपरेशन हे काही तरुण नवविवाहित जोडप्यांमधील पुरुषांना मारून महिलांचे कुंकू पुसलं. हे कुंकू पुसण्यासाठीच ठरवून सिंदूर ऑपरेशन पाकिस्तानबरोबर बनावट युद्ध घडवून करण्यात आले. 26/11च्या मुंबईवरील दहशतवादी हल्ला हा याचाच भाग आहे. General defence chief officer Bipin Rawat यांनाही जाणून बुजून ठार केलंय. त्यामुळे पंतप्रधान हे खरोखरच मौत का सौदागर आहेत. आतापर्यंतच्या झालेल्या घटनेवरून हे सिद्ध झालंय असं प्रवक्ते संतोष पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळेला प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, अजित नाईक, सुनील बाबर, अनमोल पाटील, दत्तात्रय पाटील, खुदबुद्दीन मुजावर, ज्ञानेश्वर केंगार, प्रकाश पाटील, प्रथमेश शेटे, एम.के. कोळेकर व अनेक जण उपस्थित राहून सर्वांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरोधात घोषणा दिल्या.